हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि इव्हिनिंगचं टायमिंग आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. हो बरं बरं आले. आणि आता सगळं काही आवरलेलं आहे घरातलं, थोडंफार बाकी आहे, सगळंच नाही काय आवरलेलं. अजून झाडांना पाणी वगैरे द्यायचं आहे मला, बऱ्याच गोष्टी करणं बाकी आहे. आणि तृषाला आता व्हॅकेशन स्टार्ट झालेले आहेत, अं, तिचे स्कू सेवन डेजचे व्हॅकेशन आहेत. तर आता तिचं इथं त्याच्यामुळे काम चालू आहे, काय टाइमपास आपला. तिला दिलेलं आहे कलर वगैरे ते सगळं पेंट त्या गोष्टी करायला. तर काय घे ना आता तू कर ना, का मी तुला ते जॉईन करून देते.
करेल काय
मला काम आहे, कोण करणार काम?
पप्पा
पप्पा बसतील तुझ्याजवळ, मग तुम्ही करा दोघे जण. हम्म
बोलाव पप्पा इकडे ये ना पेंटिंग करायला.
पप्पाला म्हणा याच्यावरती तू दुसरा अजून काढून दे.
हा पप्पा ये ना.
<laughs>
आणि आपण पेंटिंग करतो. हे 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 माझे ब्रश, हे पप्पाचे ब्रश.
हो हम्म
पप्पा इथे ठेवते माझं कलर. बघ बघ किती भारी झालं.
किती बाहेर गेलं.
मी मी कलर घेतलंय किती नाही एकदा.
हम्म बरं ठीक आहे, तुला द्यायचंय त्यांनी दे. तुम्ही काय काढताय? गाडी काढताय ना?
काय पप्पा
<laughs> हे बघ ही गाडी काढते ते ठेवून.
काय मम्मी पप्पा पप्पा तू काय करतीये?
हा.
हा गाडी करते ना स्कूटी कुठे करते पप्पा?
अय्यो रिकामे तुम्ही दोघं, मला किती काम आहेत.
पप्पा स्कूटी खात, मम्मी पप्पा स्कूटी खातात ते.
हम्म घेते आता बेड वगैरे झाला नीट सगळा.
मम्मी हा छान छान काढलं.
हा वा छान पांडा काढला ना, मस्त छान ट्राय केलं. गुड गर्ल. कसं झालं?
पप्पाचं झालं नाही तू काय करते पाहते मग
पप्पांचं काय झालं? तुझं झालं, तू विनर.
मी विना झाले.
अरे वा. हम्म आता बॅक साईडने अजून एक काढ तुझ्या मनाने. ओके कोणतं पण.
नाही, एक पेजवर एक पेजवर एकच काढलं, दोन पेजवर दोन पेज नाही.
हो पण अरे ठीक आहे, पण आपल्याकडे टू पेज आहेत की नाही आता मोठे.
अरे टू पेजवर टू पेज नसते मम्मा.
अरे तू इकडे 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 एक मिनिट, तू गुडगल बेबी आहे मला माहिती आहे.
पण मम्मा एक लाईन वरती एकच कडे करायचं.
अरे इकडे तर हे काय.
अरे एक लाईन वरती एकच करायचं.
बरं ठीक आहे, तुझी बुक आहे, बुक ड्रॉइंग बुक आहे आतमध्ये एक एमटी बुक आहे अशी पेजची येलो वाली.
येलो म्हणजे
हम्म असे पेज नाही का त्यामध्ये व्हाईट येलो वाली, ती घे मग.
व्हाईट येलो ब्लू हा का बर.
हम्म आलं रे आलं. काय झालं होतं? काय झालं? पाईप निघला होता का? तुझ्या आता सागर झालं राडा करून आतमध्ये अजून तो आवरायचंय. झाडांना पाणी देऊन घेते म्हणजे छानपैकी, इतका छान वास येतो ना झाडांना जरी पाणी पडलं तरी.
हा, थंड हवा सुटली, इतकी हवा ना, एकदम मस्त हवा सुटली. ते कसा असा आवरून घे पसारा. बर आली ती तेवढ्यात बाहेरून खेळून. तिला म्हणलं पसारा आवरून घे. आधी तोंडाकडे केलं पण नंतर रेडी झाली. आवरते बोलली काढून तुला. पप्पांना आहे ना, आता पप्पा बिझी आहेत.
काय? हा,
कुठे काढल?
नाही जमणार मला, नाही जमणार मला.
थांब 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 जरा, एवढं होऊ दे. परशुला सांग, परशु येईल आता खराटा घेऊन, मग त्याला सांगू आपण. होय ग, मला पिलो ओली केली,
काय
पिलो ओली केली. दे त्यांच्याकडे दे. ऐक ना, तिची गाडी बाहेर काढ तिकडनं. ती नाही, ती राहू दे, ती स्कूटी खेळायला तिला.
थोडी पुढे घे ना, सारा चपाटीला घे, दगडाच्या पुढे घेते.
येते का? चालते का नाही? नाही चालत ना व्यवस्थित का चालते?
चालेल, थोडी पुढे गेल्यावर ती तुझ्या गाडी लई.
दगाडी, दगड नाही म्हणता येत का? दगाडी. पाणीपुरी खायला नेता का? मटकी भेळ आणि सुकी पुरी प्लेट. तुमच्या मनावरती कधी पण. जिम किती वाजता? आता किती वाजलेत? आणि मग कधी जायचंय तुम्हाला? मॅडम येतील का आता आपल्या सोबत? बॉटल धरा. चप्पल घालून येतात. तिला बघा ती कुठे, चप्पल वगैरे घातली का? शूज शूज घातले तसं बाहेर खेळत होती म्हणल्यावर. लगेच लगेच यायचं आपल्याला.
आले खेळ परत.
चल आल्यावरती खेळ, गाडी खेळ ना परत आल्यावरती. काय करायचं? घ्यायचंय का नाही? ए लक्ष ठेवताल ना तिच्यावर.
हे लक्ष ठेवत नाही कुठे जाणून इकडे तिकडे.
कोण आहे गाडी शिकायला? रूल कसा बनवला मग मी?
हम्म.
मस्त आवडला नाही? सिरियसली, घरात तुम्ही मोबाईल वापरायचा नाही आणि माझ्यासोबत पण मोबाईल वापरायचा नाही.
काय तू काय माहिती
कळलं? काय काय हे काय काय अशा बुक्क्या काय लागलं नाही.
इथं काय लागले बुवा?
काय लागतं काय लाग काय लाग काय लाग
ए ये
अहो असं आवडते बोलतोय मला. अशी आवडते का? नाही सोडत. सोडलं का एवढं?
पाणी भरलं ना, पाणी भरलं छोटे.
हो, जाड भरून आणला मी. कोल्ड कॉफी घ्यायची तुम्हाला?
हे का भरून
म्हणून मी ऑफर करून दिली तुम्हाला प्यायची का? हो. इतकं हसलो ना आम्ही.
काय बरं?
तुम्हाला व्हिडिओ दाखवले. त्यांनी लावलं काय म्हणलं मी की तू इथं लाव, कनेक्ट कर आणि बोल, कॅमेरा चालू कर. त्यांनी फोटोचा कॅमेरा चालू केला, फोटो काढला आणि तो म्हणतो, कुठे आवाज? मग परत व्हिडिओ काढला. हाय हॅलो नमस्कार. बाबांनी पैसे नाही दिले.
हा बस चालू.
हा का? काय झालं?
बरं ठीक आहे, चल. हम्म.
हम्म.
फोन करतो तुला.
चला आता गाड्यांच्या लाईटी लागल्या, दिवाबत्तीचा टाइम झाला. दिले का एवढं सुट्टे? बनाना भेटेल ना आपल्याला? बनाना घेऊन जाऊ. तर अचानक आहे ना पार्सलवाल्याचा कॉल आला की पार्सल आले एक म्हणून. आपण रोडनेच होतो आणि ते गावामध्ये होते. तर मिलन ते चेक करत होते नक्की पार्सल कोणतं आहे काय. तर पार्सल घ्यायला जाऊ कारण ते महत्त्वाचंच पार्सल आहे. तर तुम्हाला पुढे कळेल, माझं सगळ्यात फेवरेट पार्सल आहे ते. कुठलं पण त्यांचं ऑफिस आहे.
पार्सलवाल्याचं ते पार्सल आले, कदाचित मिलन बोलतात तुझं परफ्यूम असेल, माझा बॉडी स्प्रे असेल बोलले. चेक केला तर कारण भरपूर ऑर्डर्स आहेत, सेम प्राईसच्या पण ऑर्डर्स आहेत, सेम डेटच्या पण आहेत, त्याच्यामुळे कन्फ्यूज झाले. पण गेलेत आता तिकडे आणायला. खेळायचं म्हणलं तृषाला पण काही सुचत नाही, त्याच्यामुळे आलं आली नाही आपल्यासोबत. पण तिथलचे त्या काकू वगैरे आहेत, छान लक्ष ठेवतात. कॉल केलं होतं मी तिला आत्ताच की आहे का, कारण सवय नाही आपल्याला तिला बाहेर सोडून वगैरे जायची अशी. पण राहते ती असं, आम्ही मोस्टली गेलो ना असं पाणीपुरी वगैरे खायला, तिला ते काय आवडत नाही ते तसले प्रकार, कारण आपण सवय ठेवली नाही तिला असं बाहेरचं काय वेगळं खाण्याची, त्याच्यामुळे तिला ते काय आवडत नाही, त्याच्यामुळे ती आपल्याशी शक्यतो नाहीच येत. तर हा आहे माझा सगळ्यात फेवरा फेवरेट फेवरा आलं सगळ्यात फेवरेट बॉडी मिस्ट. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा बरं का. घरी गेल्यावर मी तुम्हाला माझे बाकीचे पण दाखवेल. एकदा मी ट्राय केलं होतं हा, याची खूप मस्त स्टोरी आहे. मिनी ब्लॉगला जर तुम्ही त्या कमेंट करा जर हवं असेल तर याची छान स्टोरी, तर मी ती नक्की शेअर करेल. याची खूप क्यूट स्टोरी या बॉडी मिस्टची. बंद केलाय का? केलाय ना कॉर्नर? आत पाणी येतंय का विचार बरं मग. इथं विचारायचं एक नंबर वाल्या ताईंना. तर चला घरी आलोय. मग ओटा वगैरे धुतलेलं ते सगळं तसंच फास्ट गेलो तो. येतंय ना? येतंय. आई मिलन बनाना राहिला. येत ना ना आठवणीने. चला आता लाईट वगैरे लावायला लागेल, दिवाबत्ती वगैरे. ओटा ओलाय. ते जातील आता जिमला, पटकन पाणी बॉटल आणि नॅपकिन देते, जातील विसरून. आता काय तुमचं खरं नाही. किती वाजता येताल?
आज नऊ, साडेनऊ, आठ,
साडे नऊ आठ.
साडेआठ, नऊ.
सुट्टे पैसे आहे का चेक करा ना. थांबा, नीरजला पाठवतो तो अंडे घेऊन. नीरज इकडे पटकन, ते पैसे घे, ते पैसे घे ना आणि अंडे घेऊन ये समोरनं. किती आहेत? नव्वद आहेत ना? आण मग नव्वदचे. हो हो जा, व्यवस्थित नाही हा तिला गाड्या बघ. आधी बघा एवढे होते आपल्याकडे. मी ते त्यातले फ्लेवर काय अरोमा ते यूज केलेले आहेत. तर आत्ताचा हा आहे थोडा डार्क आहे वास, त्याचा जो अरोमा आहे ना मेन तो तोच आहे, त्याचं थोडंसं फ्रेग्रन्स असा वेगळा येतोय. पण बाकीचे मला हे सगळे फेवरेट आहे, हा प्रकारच माझा फेवरेट आहे म्हणजे बॉडी मिस्ट. तुम्ही पण एकदा ट्राय करा जर कोणाला आवड असेल. बापरे बाहेर किती कलबल कलबल चालली अशी, म्हणजे परफ्यूमची वगैरे कोणाला काय आवड असेल ना, सेंट म्हणा बॉडी स्प्रे, तर ह्या यातला आहे ना हे ट्राय करून बघा नक्कीच. त्याच्यामुळे मी जवळनं दाखवते, तुम्ही स्क्रीनशॉट मारून ऑनलाईनला टाकू शकता पिक्चर्स त्याचे.
किचन वगैरे सगळंच आवरून गेले, ते भांडे वगैरे पण झाले होते. आता तृषाचं खायचं बघावं लागेल तिला. मी तर रागी फ्लेक्स आणि ते देते दुधामध्ये. आज तसं तृषाच्या बॉटलमध्ये ना काही नव्हतं टाकलं मी, काकडी पुदिना वगैरे नॉर्मल वॉटर होतं. आणि आज काही जास्त बॉटलमध्ये पाणी पण नाही पिली ती. ती हे जे दिसतंय ना छोटी लोटी, त्याच्यातच त्याच्यातच दे दे म्हणत होती. त्याच्यामुळे बॉटल पण काही जास्त संपली नाही, पण त्या लोटीतलं पाणी पिली ती. आज नॉर्मलच वॉटर होतं तिला, आज नव्हतं काय टाकलं मी. आता हे थोडा वेळ मी सोक होऊ देते याला.
हे चांगलंय हे.
हं? काय तू कोणी ठेवले आणून? तूच ठेवलेस ना?
हा
नाही नाही नको खाऊ तू, धर पाणी पी मस्तपैकी. तू नव्हती गेली नीरज सोबत अंडे आणायला? नव्हती गेली का?
परशुराम परशुराम खेळ होत मग.
हम्म थांब, पळू नकोस, जाऊ नकोस. थोडस आता खाऊन घ्यायचंय मग खेळायचं. थोडस खाऊन घ्यायचं. खायचं म्हटलं की नुसतं तोंड वाकडच होतं लगेच. खेळ खेळायचं फक्त खेळायचं, मग खेळायला काय मग डिस्टर्ब नाही केलं पाहिजे कोणी, हो की नाही? लगेच काय येतं, काय येतं मग लगेच रडू.
हम्म.
काय येतं? आलं पाहिजे का? यायला हवं का? गुडगल बेबीजला असं जेवायला रडू येतं का? नाही येत ना? तू तुला काय येतं मग? तू काय येत काय येतं तुला रडू मग? हम्म तुला काय येतं मग रडू? बोलवलं की डिस्टर्ब होतं तुला? डिस्टर्ब होतं मग खाल्लं तर पाहिजे ना मग.
खायचं पप्पाला वाटते खायचं असतं.
हम्म पप्पा आता गेले जिमला, मग जिम केली पाहिजे की नाही? मग तृषाला आतमध्ये आता थोडंसं कार्टून दिलंय, परशु आहे तिच्यासोबत. थोडा वेळ मस्ती केली आता आपण नव्हतो तर, म्हणजे पाणीपुरी खायला गेलो त्या टायमिंगला. खेळणं बिळणं बाहेर झालं की मग थोडंसं दिलं स्क्रीन टाईम ना, की जरा मग स्टेबल होतं माइंड तिचं. मग चिडचिड झाल्यासारखं होत नाही की मला कार्टून दिलं नाही किंवा मी नाही बघितलं, असं होत नाही मग झोपताना. आणि मी आता मस्तपैकी बाहेर बसली, कारण आता काही स्वयंपाक नाही. मिलनला एक बॉईल करायचेच फक्त, पण ते आता म्हटले जिमवरून निघालो की मग कॉल करतो, तेव्हा तू बॉईल कर गरम गरम जरा. काय जेवलो?
हे
अगं नाही नाहीत मला. अगं ते बघ ते जॉईंट आहे, हे बघ
नाही असं नाही ते लावून
हे लावून मग कशाला काढलं आता? त्याला ओपन कर पहिले, पूर्ण चेन क्लोज आहे नी कसं करायचं मग?
मला इथं काढ
काढ ग, कुठनं काढायचंय?
इथनं.
पूर्ण क्लोज आहे ना? हा निघाली. हे बसवता येतं का तुला? होय ग.
आलिशा दीदीला येतं थोडं बसत नंतर
मिलनचा कॉल आलता की जिम माझी आता सुटलेली आहे, मी येतोय, मला अंडे बॉईल कर. तर आता इथे तृषासाठी एक आणि मिलनसाठी बाकीचे अंडे असं काही असेल तर बॉईल करायला टाकले. कचरा टाकून यायचा मला, कचरा टाकायला. मिलन आलेत वाटतं, गाडीचा आवाज आले का? हिंदी ऐका ना, हिंदी हे असली खतरनाक हिंदी चालली. मम्मीने म्हणा हिंदी कशी चालली.
फोन अलाउड नहीं. हाँ, मेरे मम्मी ने दिया, मम्मी ने स्कूल का ले लो देखने को.
थांबा ना
हाँ, देखने को.
काय हा
हे जगतो.
ये ना मग,
मग मॅडमला
थोडा चालू आहे का?
मिलन त्याला चार्जिंगच होत नाही वाटतं व्यवस्थित,
का बरं?
लगेच म्हणजे होतच नाहीये करून, लगेच असं संप संपल्यासारखं दाखवतंय का? मला येत नाही ते चार्जिंग व्यवस्थित फुल व्हायला.
हा, तू चार्जर लावलाच नाही मूर्ख.
लावलं होतं तर रेड आलेलं ना,
आता आली.
नाही आलेलं तर बंद पडणार थोड्या वेळाने, परत बटन दाबलं की मग ते रेड येतंय.
हम्म. हॅलो हॅलो.
कांद्याचा वास येतो माहितीये ना किती.
ताट
प्लेट घ्या ना, ब्ल्यू कलरची असेल ना तिथं मधी, इथं नाही का त्याच्यात बघा ना ब्ल्यू कलरची, तिथे छोटे प्लेट आहेत आतमध्ये, कोणतं तरी घ्या एक. असं काय करता पहिल्यांदा आल्यासारखं.
हे?
ते नको, ते आपलं नाही. मी आता बसू का जरा ती वाटत काय
ताटच ताटच नाही मोठी.
झाकणी घेतलीये ते काय दोन नंबरला तिथे विलत.
हे
काय देऊ तुम्हाला? या याच्यात घ्या, हा ते घ्या. ते एकदा मी ट्राय केलं तर का विलाला असं, आणि ते नाही का रील येतात असं टाक असं नाही का
हम्म. शक्ती कपूर. हा हा.
असे असं टाकतात. काय त्याचा नक्की प्रकार काय? फोन आला तुमचा,
माझा फोन आला बरोबर.
फोन आला फोन. तुझ्यासाठी ऑमलेट बनवलं मी आणि मिलनसाठी एक, तिला बॉईल एक खायचं नाही, दोन्ही बनवले. जर गेलंच मन याच्यावरती तर आता खाताना खाऊ पण शकते ती. मसाले वगैरे घेतलेले आहेत, हाफ फ्राय करायचंय तिला.
हा.
हा आत्ता येतोय, लय ब्लर होत होतो खूप जास्त. तृषा चला पटकन चला, पप्पा बघ काय खातायत. बाय. याला हात लावला आणि काय काय ते हिसकावून हिसकावून घेतलंय.
हे काय हा? हे काय?
अय, किती छान हवा सुटली. आणि हे काय आहे तसं सगळं बाहेर का आणलंय टेबल? तर मी फुल का आता?
नाही हा
नाही, चला अजून आणू, अजून आणू, अजून आणू. प्लेट फिनिश, अजून आणू अजून.
नको.
मग पप्पा आतमध्ये गेले का ग?
पप्पा हातमध्ये
हम्म, आतमध्ये गेलेत.
आले सगळं आले.
सगळं प्लेट वगैरे घेऊन आले ना, आणते ती प्लेट नाही ठेवत ती.
हो सगळं आले. अरे किती बाब्या
बेसिंग मध्ये टाका आता प्लेट. चला आता फायनली सगळी कामं आवरले. बॉटल टाका भरून, मी थंड पाणी देते तुम्हाला थोडं. ते आवडतं मिलन, स्वच्छ क्लीन दिवा बिवा असं एकदम छान वाटतं मला.
काय क्लीन आहे सगळं घाण आहे.
काय घाण दिसते तुम्हाला? हो मिलन, या दाराला कडी लावा ना, मला नाही लागत.
मग मी सांग.
हम्म हम्म
मामा टीव्ही टीव्ही बघत झोपायला, आता नाही झोप.
टीव्हीच बघत झोप आली.
हा आता आता नाही झोप.
आत्तुला आत्तुला भेटायला जाऊ आपण.
कशाला तिथे बसायचंय का थोडं?
आत्तुला ऍडमिट केलंय. हम्म हो घरी नाही, आत्तू इथं हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय.
हा कुठं त्यांच्या घरीच? कुठं?
तर मी दुखते आत्तूची इथे गावामध्ये.
तर आपलं
चुनू मावला कुठे ऍडमिट केलं तर?
हा कुठं?
चुनू मावला त्या हॉस्पिटलला गेलतो ना आपण. घाल चल पटकन.
कोणत्या? मग माहिती आहे कोण?
गुड्डी ताईंना किडनी स्टोनचा त्रास इथे गावामध्ये ऍडमिट केले त्यांना. मग मिलन म्हटले चल थोडंसं भेटून येऊ, थोडा वेळ बे- बसू तिथे, कारण दोनच सलाईन होते, सोडतील त्यांनाही. मग घरातलं आपलं सगळंच आत्ता काही आवरलेलं होतं. म्हटलं इथे बसण्यापेक्षा हॉस्पिटलला त्यांच्याजवळ जाऊन बसूयात. तिथलचं हॉस्पिटलचं काय शूट नाही करणार मी, काही कम्फर्टेबल नसतात ब्लॉगमध्ये येण्यासाठी, आणि मोस्टली हॉस्पिटल वगैरे म्हटलं की ते शूट करायला नको वाटतं. मग तृषाला घेतले आणि आत्ता निघालोय आपण गुड्डी ताईंकडे जाण्यासाठी, कारण मग त्यांना भेटू, थोडा वेळ बसू. मग कदाचित शिरूरला सोडावं लागेल किंवा मग इथेच कारेगावमध्येच थांबतील ते आजच्या दिवस. पोरं पण आलेले आहेत, पोरं आईंच्या इथे आहेत. तर असा काहीसा आपला आजचा छान दिवस होता, जो इथेच आपण एंड करू. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. तिला उतरा.